मित्रांनो नमस्कार. मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या अपयशाच्याबद्दल वक्तव्य करत आलेलो आहे, त्याच्यावरती कटाक्ष टाकत आलेलो आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राने त्याच्या इतिहासात पाहिलेले अतिशय अकार्यक्षम, प्रभावहीन, धाकहीन आणि कुचकामी असे गृहमंत्री राहिलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तर त्यांच्या कार्यकाळामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंच, परंतु त्यांचं जे स्वतःचं शहर आहे नागपूर, जिथून ते आमदार म्हणून निवडून येतात, तिथंसुद्धा गुन्हेगारीचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, असे रिपोर्ट्स आपल्याला वाचण्यामध्ये येतात. देवेंद्र फडणवीस हे मागच्या 10 वर्षापैकी, म्हणजे मागे जी 2 सरकारं झाली आणि आता तिसरं सरकार आहे, तर मागच्या 10 वर्षापैकी 7.5 वर्ष गृहमंत्री होते आणि त्याच्यापैकी पहिली 5 वर्ष तर ते गृहमंत्री होते आणि मुख्यमंत्री होते. आणि आताही ते गृहमंत्री आहेत तर मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांच्या कार्यकाळामध्ये फक्त आपल्या गृह खात्याचा उपयोग त्यांनी फक्त एवढ्या एकाच गोष्टीसाठी केला की आपले जे राजकीय विरोधक आहेत त्यांना आपल्या आरीमध्ये कसं ठेवण्यात येईल. आरीमध्ये म्हणजे खेड्यामध्ये आरीत ठेवणं म्हणतो, म्हणजे आपल्या ताब्यामध्ये कसे ठेवता येतील, आपल्या धाकात कसे ठेवता येतील, याच्यासाठीच फक्त त्यांनी गृह खात्याचा उपयोग केला. मग ते राजकीय विरोधक हे विरोधी पक्षातले असतील किंवा स्वपक्षातले असतील, त्यांना ह्या गृह खात्याचा उपयोग करून, त्याचा वापर करून कशा पद्धतीने त्यांच्या फायली तयार करून त्यांना आपल्या ताब्यात ठेवता येईल किंवा आरीत ठेवता येईल, अशा पद्धतीचाच प्रयत्न आणि तेवढाच उपयोग त्यांनी गृह खात्याचा केला. बाकी त्यांच्या गृह खात्याचा उपयोग किंवा कारभार हा सामान्य माणसाच्या हितामध्ये झाला आहे, गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी झाला आहे किंवा गृह खात्याचा कुठंतरी धाक, पोलीस विभागाचा कुठंतरी धाक हा लोकांना वाटतो आणि लोक त्या धाकात आहेत की आता आपण जर काही चुकीचं वागलो किंवा आपण काही जर गुन्हा केला तर आपली काही खैर नाही, अशा पद्धतीची भावना कुठंही महाराष्ट्रात अजिबात सुद्धा नाही. मस्त चाललंय, लोक त्यांना हवं तसं वागतायत, हवे तसे गुन्हे करतायत आणि कुठंही काही ठोस पावलं ही गृह खात्याने उचलली आहेत, त्या संदर्भात काही नवीन कायदे आणलेले आहेत की ज्या कायद्याचं नाव ऐकून धावधन आणलं गुन्हेगारांचं असं वाटावं, अशी काहीही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये यांच्या तरी कारकिर्दीमध्ये आलेली मला दिसत नाही. फक्त आपल्या राजकीय विरोधकांच्या पुरताच उपयोग यांनी गृह खात्याचा केला, CIDचा केला, जे काही त्यांचा गुप्तचर विभाग वगैरे असतो त्यांचा केला. त्या शुक्ला मॅडमला कशा पद्धतीने परत आणून बसवलं ते आपण पाहिलं. अनिल देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा आपण अनुभवलं, ते परम सिंग का काहीतरी होते, म्हणजे किती बोगसपणा सगळ्या त्या गोष्टीमध्ये नंतर उघड झाला, परंतु त्रास तर झालाच ना.
यांची जी माणसं पेरलेली आहेत गृह खात्यामध्ये, त्यांनी कशा पद्धतीने कारभार केला हे सुद्धा आपण अनुभवलं. त्याच्यामुळे गृह खातं कार्यक्षमपणे काम करतंय असं कुठंही महाराष्ट्रामध्ये उदाहरण दिसत नाही. त्याची भीती, त्याचा धाक कुठं आहे असं कुठंही आपल्याला जाणवत नाही. त्याचाच एक प्रकार काल मुंबईमध्ये घडला. सैफ अली खानच्या घरामध्ये घुसून कोणीतरी त्याच्यावरती हल्ला केला, चाकूचा हल्ला झाला, त्याला ॲडमिट करण्यात आलं आणि जे काही झालं ते झालं. परंतु आपण कल्पना करा की त्याच्यासारख्या एका स्टारच्या घरात घुसण्याइतपत प्रकरण जावं, कुणीतरी शिरावं आणि यशस्वी हमला करावा. ठीक आहे, त्यातनं दैवयोगाने तो वाचला, बाहेर आला. आता डॉक्टर सांगतात की त्याची प्रकृती स्थिर आहे म्हणून, परंतु हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडावं म्हणजे आपण म्हणतो की आता चालूच आहे, बीडचा बिहार झाला काय, परळीचा बिहार झाला काय, हे पूर्वी म्हणायचे, आता बीडचा बिहार म्हणजे परळीचा बिहार हे प्रकरण आता बीडच्या बिहारपर्यंत आलं आणि आता महाराष्ट्राचा बिहार झाला आहे, अशी परिस्थिती आहे. गुन्हेगाराला कुठंही धाक किंवा भीती गृह खात्याची, पोलीस विभागाची किंवा गृहमंत्र्याची वाटत नाही. आणि गंमत ही आहे की हे सगळं घडत असताना मीडिया असेल, पत्रकार असतील, चर्चा असेल, कुणीही आणि कुठंही गृह खात्याला आणि गृहमंत्र्याला दोषी धरायला तयार नाही किंवा त्याला धारेवर धरायला तयार नाही किंवा त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायला तयार नाही. ही याच्यातली गंमत आहे. म्हणजे किती मीडिया मॅनेजमेंट तगडं असेल पहा तुम्ही, कशा पद्धतीने सगळा मीडिया स्वतःच्या ताब्यात ठेवला गेला असेल की एवढं सगळं महाराष्ट्रात घडतं. परळीमध्ये जे घडतं त्याचा दोष कोणावर आहे? धनंजय मुंडेवरती आहे, वाल्मिक कराडांवरती आहे, पोलीस विभागावरती आहे. मसाजोगला जे घडलं त्याचा पण दोष कोणावरती आहे? SP वरती आहे, ते केसचे जे पोलीसचे लोक होते त्यांच्यावरती आहे. परंतु गृहमंत्र्याबद्दल कुणी काही बृहशब्द काढला का या पूर्ण प्रकरणामध्ये? कुठेही नाही. आणि आता सुद्धा जे मुंबईत घडलंय त्याचा सुद्धा दोष तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या कुणीतरी माणसावरती जाईल, पण गृहमंत्र्याकडे उंगली दर्शन कुणीही करणार नाही, उंगली निर्देश कुणीही करणार नाही. इतकं व्यवस्थित मीडिया मॅनेजमेंट किंवा इतर सुद्धा सगळ्या गोष्टीची मॅनेजमेंट. म्हणजे आपण पहा की ह्या बीडच्या आणि परळीच्या प्रकरणामध्ये इतकं सगळं चाललेलं आहे, पण सुरेश धस एक शब्दाने सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना दोष देत नाहीत, उलट त्यांचं कौतुक करतात. लक्षात आलं का? आपण बघा सुरेश धसांच्या सगळ्या मुलाखती, सगळ्या बाईट, सगळ्या बघा, एक बृह शब्दाने सुद्धा ते देवेंद्र फडणवीस किंवा गृह खातं किंवा त्याचा अपयश याच्याकडे उंगली निर्देश करत नाहीत. माझ्या तोंडातनं सारखं सारखं उंगली दर्शन असा शब्द येतोय, दिलगीर आहे मी, चुकून व्हायला लागले ते, पण खरा शब्द हा उंगली निर्देश असा आहे. त्याच्यामुळं ते उंगली निर्देश कुठंही सुरेश धस गृह खात्याकडं किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडं करताना आपल्याला दिसत नाहीत. इतकं लोक, मीडिया, आमदार, मंत्री सगळे ताब्यात ठेवलेले आहेत, कुणीही काहीही बोलत नाही. आपण पूर्वी ज्या खात्यातल्या लोकांचं ते अपयश असतं त्या खात्याचा प्रमुख म्हणून त्या गृहमंत्री हा जबाबदार ठरतोच.
ते अपयश कॉन्स्टेबलचं असू द्या, ते अपयश APIचा असू द्या, PIचा असू द्या, DYSPचा असू द्या, ॲडिशनल SPचा असू द्या, नाही ते SPचा असू द्या, पोलीस विभागातल्या कुठल्याही कर्मचाऱ्याचं ते अपयश असू देत, कुठल्याही जिल्ह्यातलं ते अपयश असू देत, त्याची प्रमुख जबाबदारी आणि शेवटची जबाबदारी ही त्या विभागाचे प्रमुख म्हणून त्या खात्याचे जे मंत्री असतात त्यांची असते. नाही तर मला सांगा, रेल्वेचा जेव्हा ॲक्सिडेंट झाले भारतामध्ये झाले पूर्वी काळी, आता तर काय कोणी राजीनामा द्यायचा विषयच नाही, कारण आपण मालकीच ह्या देशाची नरेंद्र मोदी यांना देऊन टाकलेली आहे की तेव्हा मालक जेव्हा ठरवतील तेव्हा कुठेतरी एखादा राजीनामा त्यांच्या मर्जीच्या विरोधात कुणी वागलं तर होईल, अन्यथा देशात कुणी काही जरी केलं तर आता काही राजीनामा देण्याचे दिवस संपले. राजीनामा देण्याचे दिवस हे फक्त काँग्रेसच्या काळात असतात, कारण नैतिकता वगैरे वगैरे वगैरे, जबाबदारी वगैरे हे सगळे शब्द फक्त काँग्रेसला, त्याच्या सरकारला आणि त्यांच्या मंत्र्यालाच लागू होतात. भारतीय जनता पक्षाचे लोक कधीही राजीनामा देत नसतात, कधीही नैतिकता दाखवत नसतात, कधीही जबाबदारी स्वीकारत नसतात. तो काळ सरला. आता ही अपेक्षासुद्धा करणं चुकीचं आहे. परंतु ज्या काळात हे राजीनामे दिले जात होते तेव्हा जर ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला, कुठल्या का कारणाने होईना, चूक कुणाची असेल, त्या रेल्वे चालकाची असेल किंवा रूळपटरीची मॅनेजमेंट व्यवस्था करणाऱ्या कुणाची ना कुणाची तरी सिग्नलवाल्याची तरी व्यवस्था असेल, चूक असेल, परंतु ती चूक कुणाची का असेना, मग केंद्रीय रेल्वे मंत्री राजीनामा का देत होते हो? ते काही त्याच्यामध्ये प्रत्यक्षात त्यांचा काही सहभाग होता का ती घटना घडण्यामध्ये? परंतु मी त्या विभागाचा प्रमुख आहे, माझ्या अंतर्गत येणाऱ्या व्यवस्थेकडनं ही त्रुटी, ही उणीव, ही चूक झाली म्हणून त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मी राजीनामा देतो, अशा पद्धतीची पद्धत पूर्वी काळी होती. आपण पाहिलं, मुंबईवरती हल्ला झाला ताज हॉटेलवरती, तर हल्लेखोर समुद्री मार्गे आले, गेटवे ऑफ इंडियाला उतरले, ताज हॉटेलमध्ये शिरले, कसाब वगैरे जे लोक आले होते ते, त्याची जबाबदारी स्वीकारून देशाचे गृहमंत्री म्हणून शिवराज पाटील साहेबांनी राजीनामा दिला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारून विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला. राज्याचे गृहमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारून RR पाटलांनी राजीनामा दिला. म्हणजे एका गोष्टीचे राजीनामे एका गोष्टीसाठी किती जणांनी राजीनामे दिले? इथं तर महाराष्ट्रामध्ये मागच्या 10 वर्षात गुन्हेगारीचं प्रमाण एवढं प्रचंड वाढलं आणि काय काय व्हायला लागलंय, परंतु गृहमंत्र्यांनी सोडा, गृहराज्यमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिला नाही किंवा गृहसचिवाची सुद्धा कुठं बदली झाली नाही. ही नैतिकता इतकी ऱ्हास पावलेली आहे या काळामध्ये. आता ते जे मी कसाबचा आणि त्या हमल्याचा जो उल्लेख तुम्हाला केला ना, सगळे हे लोक कोणत्या मार्गे आले? गुजरातवरून समुद्री मार्गे आले होते, आपण लक्षात घ्या. आणि समुद्री मार्ग हा गृह खात्याच्या ताब्यात नसतो आणि राज्याच्या ताब्यात अजिबातच नसतो. म्हणजे गृहमंत्री म्हणून शिवराज पाटील त्यांच्या ताब्यात तो मार्ग नव्हता, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख साहेब त्यांच्या ताब्यामध्ये समुद्र नव्हता किंवा तो मार्ग नव्हता, राज्याचे गृहमंत्री म्हणून आर आर पाटील साहेब त्यांच्या ताब्यात तो मार्ग नव्हता. ह्यांच्या ताब्यातला विषय आलाच कुठून? जेव्हा ते गेटवे ऑफ इंडिया ते काय आहे ना, ते कमान आपण पाहतो आणि ते ताज हॉटेल, अगदी खूप कमी परिसर आहे तो, लहान परिसर आहे, तेवढाच त्यांचा विषय होता. पण तेवढ्या विषयासाठी यांना ह्या तिघांनी नैतिकता स्वीकारून किंवा नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. हा इतिहास आहे. परंतु आता कोण देते तसं म्हणून राजीनामा? कुणीच देत नाही आणि कुणी मागतही नाही. तेव्हा मागितला जायचा. अशोक चव्हाण साहेबांनी आदर्श घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्रीपद सोडलं. पण हे सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त काँग्रेसच्या काळात घडत होतं. आता हे कधीही घडणार नाही, कारण आता भाजपचा काळ आहे. त्यांचा नैतिकतेचा संबंध नाही, त्यांचा जबाबदारी स्वीकारण्याचा संबंध नाही. आता सुद्धा काही जरी चूक झाली तर देवेंद्र फडणवीस असं म्हणतील की त्या काळात जे गृहमंत्री होते, म्हणजे स्वतःहून काहीही स्वीकारण्याचा विषयच येत नाही. आणि राजीनामे देऊन काही सगळेच प्रश्न सुटतात असं माझं मत नाही, परंतु मी जबाबदारी स्वीकारतो, माझी नैतिक जबाबदारी आहे असं म्हणण्याचं औदार्य हा एक संस्कार हा राजकारणामध्ये असतो आणि तो दाखवला गेला पाहिजे. दुर्दैवाने तर कुठंही काहीही दाखवलं जात नाही, त्याच्यामुळे हे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. अंतःकरणापासून सांगतो, राजकीय विरोध किंवा वगैरे म्हणून नाही, परंतु कुठल्याही शहरामध्ये तुम्ही जा, लोक अगदी सहज गुन्हे करतायत, काहीच वाटत नाही आहे लोकांना. ह्याचं मुख्य कारण हे आहे की पोलीस प्रशासनामध्ये दम राहिला नाही, पोलीस प्रशासनाचा धाक राहिला नाही. अगदी लातूरसारख्या शहरात सुद्धा मी पाहतो, पूर्वी काळी रस्त्यावरून परेड काढली जायची गुन्हेगारांची. कॉलेजचे जरी मुलांनी टवाळ्या केल्या ना, कॉलेजमध्ये नेऊन, प्रत्येक कॉलेजमध्ये त्या मुलांना नेऊन रिंगण केलं जायचं. अशी पद्धत होती की जेणेकरून ही करण्याची हिंमत परत होणे. रस्त्याने मिरवणुका निघायच्या गुन्हेगारांच्या. परवा कुठंतरी बावकर आमचे अधिकारी आहेत, त्यांनी एक नांदेड रोडला मी पाहिलं कुठंतरी एक परेड काढली होती. तशा परेड निघायच्या, अधिकाऱ्यांचा धाक होता. अतुलचंद्र कुलकर्णी होते, नागरे पाटील होते, उमाप साहेब होते. आता शेवटचे सांगळे म्हणून एक थोडासा धाक असणारे अधिकारी लातूरमध्ये होऊन गेले. अरूप पटनाईक तर होतेच त्या काळामध्ये. पण हे सगळं घडायचं. आताचं गृह खातं एवढं कुचकामी झालंय, त्याचा इतका राजकीय वापर वाढलाय की त्या गृह खात्याकडनं आता दुसरं वेगळं काही कामच होत नाहीये. गृह खात्याच्या अधिकाऱ्यांना माहीत झालंय की आपण आपल्या आकांना जर खुश ठेवलं तर आपल्याला इथून कुणीच काढू शकत नाही, आपली बदली कुणीच करू शकत नाही आणि त्याच्यानंतर हवं तिथं पोस्टिंग मिळू शकते. म्हणून नसत्या भानगडी बाकीच्या करा कशासाठी, एवढंच करा.
तुम्ही सुद्धा लोक जे माझा आता हा व्हिडिओ ऐकता ना, आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या ठिकाणी थोडंसं पहा की तुमच्यासुद्धा जिल्ह्यामध्ये गृह खात्याची, पोलीस विभागाची अवस्था काय. मला नाही वाटत मी सांगतो याच्यापेक्षा काही वेगळी असेल, कारण पोलिसाचं जे एक नायकपण होतं, जे हिरोइझम जे पोलीस लोकांचं होतं, आता कुठं पाहायला सुद्धा मिळत नाही हो, ऐकायला सुद्धा मिळत नाही. निव्वळ शेळीसारखं झालंय पोलिसाचं काम. एकेकाळी पोलीस वाघ असायचं, आता शेळीसारखं झालंय. फक्त कलेक्शन, करेक्शन हा विषय राहिला नाही आता. पोलीस आता करेक्शन करताना दिसत नाहीत समाजाचं, आता फक्त कलेक्शन करताना दिसतात. आणि केलेलं कलेक्शन कसं वरती पोहोचवायचं याच्या पलीकडे फक्त आता अर्थपूर्ण विभाग, खरं तर पोलीस विभागाचं नाव आता बदलून अर्थ विभाग ठेवायला हरकत नाही, अशी परिस्थिती पोलीस विभागाची महाराष्ट्र अनुभवतो आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा परिपाक हा व्हायला लागला आहे. जसं त्या मसाजोगला बिनधास्त मारलं त्या संतोष देशमुखला, कोणत्या कॉन्फिडन्सवरती मारलं की आम्हाला ह्याच्यातनं कुणीतरी वाचवणार आहे, ह्याच्यातनं आम्हाला कुणीतरी बाहेर काढणार आहे, या कॉन्फिडन्समध्ये गेले. परंतु त्यांना माहीत नव्हतं की सुरेश धस सारखा, संदीप क्षीरसागर सारखा किंवा प्रकाश सोळंकेंच्यासारखा आणि खास करून सुरेश धसांच्यासारखा एखादा खमक्या ह्या प्रकरणात आपल्याला पुढून येईल हे त्यांना कल्पना नव्हती आणि ते सगळं अंगलट आलं. जर सुरेश धसांसारखा खमक्या जर पुढून आला नसता तर हे सुद्धा प्रकरण त्यांनी निस्तारून नेलं, असं चौकशी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे म्हणून काही सांगता येत नाही आपल्याला. परंतु तिथं उलटं घडलं आणि ते रिझल्ट आज आपल्यासमोर आहेत. परंतु ज्या कॉन्फिडन्सने त्यांनी ते सगळं कृत्य केलं ना, लक्षात आलं का, व्हिडिओ कॉल करणे, दाखवणे, म्हणजे आत्मविश्वास काय असेल. माणूस असा एखाद्या दिवस कृत्य करतो तर कुठं गेलं की कुठं नाही की अशा परिस्थितीमध्ये करतो, किंवा केल्यानंतर लपवालपवी वगैरे छपवाछपवी होते. इथं उलटंच आहे, व्हिडिओ शूटिंग काय, फोन कॉल काय, आणि तो साठे त्यांना तो काय चाटे का काय, तो काय म्हणतो की पाठवून देतो, तिथं सापडलंय, म्हणजे चाटेला माहिती इथं टाकलंय म्हणून, इतका कॉन्फिडन्स यांना काही कशाचा होता. तर कुणीतरी ह्याच्यातनं आम्हाला बाहेर काढेल, कोणीतरी हे निस्तारणारा आमचा आहे आका, ज्याला सुरेश धस असं म्हणतात. हा जो आत्मविश्वास गुन्हा करणाऱ्या लोकांना आलाय, भीती राहिली नाही, धाक राहिली नाही, हे महाराष्ट्राच्या गृह खात्याचं अपयश आहे. आणि याला सर्वस्वी देवेंद्र फडणवीस आणि त्यांची वृत्ती जबाबदार आहे की गृह खात्याचा वापर हा राजकीय आणि अर्थपूर्णरित्या केला चाललेला आहे वरचीवर, आणि म्हणून ही वेळ महाराष्ट्रावरती आलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांनी, मीडियानी, पुढाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी त्यांच्यावरती ठरवून त्यांचा राजीनामा मागितला पाहिजे. या सगळ्या प्रकरणानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे गृह खात्याचा. मुख्यमंत्री म्हणून ते राहू शकतात, पण गृह खातं सांभाळण्याचा त्यांना आता नैतिक अधिकार राहिलेला नाही आहे. आणि म्हणून या खात्याच्या लोकांचा राजीनामा इतरांचा आपण जसा मागतो, बदल्या मागतो, तसं या खात्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा आपण राजीनामा मागतो.